2003 साली पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये 14 आत्महत्या झाल्या, तोपर्यंत आत्महत्या नव्हत्या. तेव्हापासून आजपर्यंत साधारणपणे 12,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत, म्हणजे 12,000 विधवा आहेत. यातल्या किती जणांच्या नावावर त्यांच्या नवऱ्यांची शेती झालेली आहे हे बघायला पाहिजे, खूप कमी आहे. आता त्यामुळे त्यांना येणारं Blood pressure, त्यामुळे त्यांचे होणारे विकार हे Non-economic losses आहेत आणि ते दीर्घकालीन आहेत. तुम्हाला कल्पना आहे का की Mohini bhuse वडिलाला शेती विकायला लागू नये म्हणून तिने आत्महत्या केली, 18 वर्षाची मुलगी. तिची मैत्रीण Sheetal तिने पण केली. अरबाज नावाचा मुलगा वडिलांना दप्तर आणि हॉस्टेलचं फीस देता येत नाही म्हणून आत्महत्या केली. ह्या जशा केसेस आहेत तसं 2003 साली लातूरमध्ये जेव्हा पाणी यायचं आणि गर्दी व्हायची, 2 वर्षाची मुलगी Vaishnavi ती छोटीशी काहीतरी बादली घेऊन पाणी आणायला गेली, टँकर उलटा आला आणि ती पाण्यात गेली टँकर खाली. हे लॉसेस असे मोजता येतील का नाही आपल्याला? यासाठी म्हणजे सरकारनं, ह्या मोठ्या नेत्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, पंतप्रधानांनी नुसतं बोललं जरी, पैसा खर्च करायची गरज नाही, त्यांनी इच्छा जरी व्यक्त केली ना तरी कितीतरी लोक या बाबतीमध्ये सक्रिय होऊ शकतात. आपल्याकडचं सामाजिक वातावरण बदलायला खूप सगळ्यांनी योगदान देणं आवश्यक आहे, कारण हे Non-economic losses एवढे वाढत आहेत. मी Sundarbans मध्ये काय पाहिलं, पत्रकार, संशोधक, सामाजिक कार्यकर्ते मिळून तिथल्या बायकांना काय त्रास आहे तर खारं पाणी आतमध्ये शिरल्यामुळे, खारं पाणी प्यायला लागल्यामुळे रक्तदाब वाढलाय, BP वाढल्यामुळे गर्भपाताचं प्रमाण वाढलंय, त्या खाऱ्या पाण्यामध्ये मासे मिळवायसाठी जास्त वेळ थांबल्यामुळे Skin diseases होत आहेत म्हणून घटस्फोट वाढलेले आहेत, आणि पुरुषांचं स्थलांतर झालंय आणि पुरुष एकदा स्थलांतरित होऊन गेले, मुली शाळेला जाताना त्यांना पळवून त्यांची विक्री होते. या सगळ्यावर रेकॉर्ड करून, अभ्यास करून त्याच्यासाठी काहीतरी निधी उभा केला जातोय कलकत्त्यामध्ये. आपल्याकडं अशा अनेक समस्या आहेत. पूर्वी या पद्धतीचं काम आपल्याकडं व्हायचं. म्हणून हवामान बदलाचं रिपोर्टिंग करताना मला असं वाटतं की आपण Solution journalism कडे बघितलं पाहिजे. Flood control, आपल्याकडे एवढे मोठे फ्लड येतात, जगामध्ये किती देशांमध्ये, जवळजवळ जगातल्या 4,000 ते 4,500 धरणांना पाडून टाकण्यात आलेलं आहे. नद्यांना मोकळं करा असं खूप ठिकाणी होतंय. मी तुम्हाला काही फोटो दाखवतो.
हे धरण असताना धरण मोकळं झालं की तिथली जैवविविधता, तिथली मरीन लाईफ हे खूप बदलून जात आहे. अमेरिका, युरोप, अगदी चीनमध्ये याचा आपण आता 1950च्या दशकामध्ये आपण जो धरणाचा विचार करत होतो, धरण मंदिर म्हणत होतो, आता अशी किती धरणं आहेत जी गाळाने भरली आहेत आणि त्यामुळे पूर येतोय. म्हणजे धरण हे पुराला कारणीभूत होत आहेत का? त्यानंतरचा मुद्दा की पाणी का सैरावैरा जातं आपल्याकडे? कारण पाणी शोषून घ्यायला काय आहे? आपण नद्या नाल्या ओढ्यांवर आक्रमण केलेले आहेत. पार काश्मीरच्या सरोवरांपासनं अगदी कन्याकुमारीपर्यंत जिथं बांधकामासाठी जी जागा मिळेल ती घेतली. आता या परिस्थितीमध्ये आपलं प्रशासन तिथं दिसतं की ते सगळं तुडवून पाणी निघून जाणार आहे, पाणी त्याची त्याची वाट काढेल. म्हणून जगामध्ये सगळे शास्त्रज्ञ काय सांगतायत की तुमच्या हिरव्या जागा म्हणजे झाडं आणि निळ्या जागा म्हणजे पाणथळ जागा या वाढल्या तरच तुम्ही पूर नियंत्रण करू शकता.